सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज तुम्हा सगळ्यांना अगरबत्तीचं कलेक्शन बघायला मिळणार. बऱ्याच ताईंचे मला मेसेजेस होते की शीतलताई तुमच्याकडे कोणत्या कोणत्या अगरबत्त्या मिळतात. तर आजच्या लाईव्ह व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या अगरबत्त्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. आपल्याकडे कोणत्या कोणत्या अगरबत्त्या मिळतात आणि क्वालिटी कशी आहे. त्याचबरोबर बघा, ह्या पितळेच्या पंत्या आहेत खूप सुंदर अशा, भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, कारण नवरात्रासाठी पितृपक्षासाठी भरपूर ताईंनी तुपाचे दिवे घेतलेले आहेत, कारण पूर्वज जेवायला आपले येतात, तर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे भरपूर ताई लावतात. तर हे बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, जे की एक तास बरोबर दहा मिनिटं चालतात. आणि हा दिवा जो आहे तो सहा ग्रॅमचा आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी म्हणाल, दिव्याची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून हे दिवे तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा, एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. आणि हे दिवे आहेत, हे एकूण पन्नास वातींचा डब्बा आहे, एक तास दहा मिनिटं चालणारा, ह्याच्यामध्ये अर्धा तास चालणारा हा जो आहे तो सहा ग्रॅमचा आहे, मोठा आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे मिळतात. बघा, महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. तर आपल्याकडला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण हा ओरिजिनल आहे, प्युअर आहे बरं का, ह्याच्यामध्ये तूप आहे आणि तुम्ही हे डबा ओपन केल्या केल्या तुम्हाला ह्याच्यातून शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा वास येतो. तर बघा, हे सुंदर अशा पंत्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. भरपूर ताईंच्या ह्या पंत्याच्या ऑर्डर आहेत आपल्याला. तर ज्या ताईंना ह्या पंत्या हव्या आहेत, ह्या पंत्या ज्या आहेत त्या पितळेमध्ये आहेत, म्हणजेच ब्रासमध्ये आहेत. त्यासोबत बघा, भरपूर ताईंना नवरात्रामध्ये असे सेट भरपूर ताई घेतात, देवीला नैवेद्य किंवा एखादी छोटी मुलगी तुम्ही जेवायला घालता, कन्यापूजनसुद्धा भरपूर ताई करतात. तर कन्यापूजन केल्यानंतर तुम्ही ही नैवेद्याचं ताट किंवा तुम्ही ही डिशसुद्धा एखाद्या कन्येला तुम्ही देऊ शकता. तर हा पितळेमध्ये आहे आणि तुम्ही जर लहान मुलं तुमच्या घरी असतील, मोबाईल जास्त बघत असतील, तर मोबाईलपासून त्या मुलांना दूर ठेवण्यासाठी तुम्ही अशी भांडे कुंडे घेऊ शकता. आणि हा सेट आहे तो मुलींना वगैरे खूप आवडणारा सेट आहे बरं का. तर हा भांडे कुंडीतला किंवा अगदी नैवेद्य सुद्धा तुम्ही देवी देवतांना ह्या सेटमध्ये देऊ शकता. क्वालिटी खूप छान आहे. ह्याच्यामध्ये बघा, एकूण तुम्हाला ह्या तीन वाट्या मिळत आहेत. त्याचबरोबर बघा, हा ह्याच्यामध्ये ग्लास मिळतोय तुम्हाला पाणी प्यायसाठी किंवा दूध वगैरे. त्याच्यामध्ये बघा दोन चमचे आहेत. तर असा सुंदर असा बघा नैवेद्य डिनर सेट आहे हा. ज्या ताईंना हवा, छोट्या मुलीला किंवा देवी देवतांना नैवेद्य किंवा तुम्हाला कोणाचा बर्थडे असेल तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. किंवा कन्यापूजनसाठी, कारण कन्यापूजन करता तर चांगलं काहीतरी द्या, जेणेकरून बघा ते वापरतील आणि कायमस्वरूपी तुमची आठवण राहील. तर हा प्युअर पितळेमध्ये आहे. आता हे कन्यापूजनची काय आयडिया आली का, तर आमच्याकडे एका ताईंनी सात डिनर सेट हे ऑर्डर केलेले आहेत कन्यापूजनसाठी.
कारण आपण असंही दानधर्म करतो किंवा आपल्याकडून होत नाही, पण त्या निमित्ताने का होईना काहीतरी आपण चांगलं कन्यापूजनला आपण देऊ शकतो. आणि हा पितळेचा आहे बरं का, तुमचं नाव आठवण कायम राहील. जवळपास हा पाच सहा वर्ष काही होणार नाही, एवढा जड आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामधली डिश, हे बघा खूप सुंदर अशी डिश आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे ह्या तीन वाट्या ठेवू शकता, भाजी, आमटी, त्याचबरोबर एखादं स्वीट खीर वगैरे. त्याच्यामध्ये हा छोटासा पाणी प्यायसाठी ग्लास मिळतो आणि छोटासा चमचा. केवढी मोठी कन्या असू दे, ती तुमच्या घरामध्ये नैवेद्यासाठी किंवा एक आठवण म्हणून हा डिनर सेट नक्की तुमच्या नावचा जपून ठेवेल. ज्या ताईंना हा डिनर सेट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे. आता शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा कन्यापूजनसाठी कन्यापूजनसाठी झाला आता तुम्ही भरपूर ताईंचं सुवासिनी सुवासिनींना गिफ्ट देण्यासाठी भरपूर ताई म्हणतात की काय द्यावं, तर सुवासिनींना गिफ्ट तुम्ही हँडपर्स देऊ शकता जे की आपल्याकडे मिळते. तर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, एक दिवा घेतला, हे बघा असं पटकन आपल्याला हा दिवा बघा ह्याच्यामध्ये असा पटकन लावता येतो आणि दिवा काळा होत नाही किंवा हे तुम्हाला सारखं घासायची गरज आहे, तूप आळतं, पण हा एकदम व्यवस्थित प्रज्वलित होतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या बघता. त्याचबरोबर बघा धूर होत नाही काळा, कारण शुद्ध प्युअर तुपाच्या दिव्याने धूर होत नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीचे दिवे आपल्याकडे मिळतात. बघायला किती छान वाटतात बघा, अगदी पेड्यासारखे हे आपल्याकडले शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आहेत, ज्याच्यामध्ये पन्नास दिवे आहेत आणि एक तास दहा मिनिटं बरोबर चालतात. तर आपला हा महालक्ष्मी दिवा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर ज्यांना हा डिनर सेट हवा त्यांनी सुद्धा ऑर्डर करा. आणि ज्यांना हा चांगल्या क्वालिटीच्या पंत्या हव्यात प्युअर पितळ म्हणजेच प्युअर ब्रासमध्ये, त्यांनी सुद्धा लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशा ह्या पंत्या ऑर्डर करायच्या आहेत. तर तुम्ही सगळं तुम्हाला अगरबत्त्याचं मी कलेक्शन दाखवणार आहे. तर बघा ही सिल्वर जर्मनमध्ये लक्ष्मी मातेसुद्धा खूप सुंदर मूर्ती आहे बरं का. भरपूर ताईंनी बुकिंग करून ठेवले की ताई नवरात्रामध्ये आम्हाला मिळायला पाहिजे, आत्तापासूनच बुकिंग करून ठेवा. तर सिल्वर जर्मनमध्ये तुम्ही बघू शकता सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे मिळते. तर ज्या ताईंना सिल्वर जर्मनमध्ये बघा बसलेले माता लक्ष्मी आहेत, विधिवत पूजा करून तुम्हाला सिल्वर जर्मनमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहे. क्वालिटी मूर्तीची तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे सिल्वर जर्मनमध्ये. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ही मूर्ती ऑर्डर करायची आहे. त्याचबरोबर कन्यापूजनसाठी खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे हँडपर्स मिळत आहेत. कन्यापूजन किंवा सुवासिनींना तेव्हा जेव्हा तुम्ही हळदी कुंकवाला बोल बोलवता आपण नवरात्रामध्ये, किंवा एखाद्याला भेट गिफ्ट रिटर्न भेट देण्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. फक्त दोनशे वीस रुपयेमध्ये तुम्हाला ही पर्स मिळते. भरपूर ताईंनी वीस वीस तीस तीस पर्स आमच्याकडून ऑर्डर केलेले आहेत आणि आम्ही सगळ्या पर्सची विधिवत पूजा करून तुम्हाला पाठवतो. तर ज्या ताईंना बघा ही पर्स हवी आहे सुंदर अशी, त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि ह्याच्यामध्ये बघा बरकत टिकते. भरपूर ताईंचे अनुभव आहेत, मी स्वतःच्या हातातून तुम्हाला ही पूजा करून पर्स पाठवते. बघा ही एका ताईंची ऑर्डरची आहे. तर बघा अक्षदा वगैरे त्यांच्या नावाची विधिवत पूजा केली. कारण भरपूर जणांचं कसं असतं की स्वतःच्या हातून एखादी वस्तू खरेदी केली तर त्याच्यामध्ये पैसा टिकत नाही किंवा बरकत येत नाही. पण मी माझ्या हातून पूजा करून दिलेली पर्सच्यामध्ये बरकत ही नक्की येते, तुम्ही नक्की अनुभव घ्या. तर पर्सचं काही कलेक्शन आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर पर्समध्ये ऑप्शन ठेवा, कारण आता जी तुम्ही पर्स बघताय ती व्हिडिओ बघितल्या बघितल्या भरपूर ताईंचं बुकिंग होतं, त्यामुळे पर्समध्ये ऑप्शन ठेवा. एकूण ह्याला चार कप्पे आहेत. ज्या ताईंना ही सुंदरशी पर्स हवी आहे, सुवासिनींना तुम्हाला द्यायची असेल किंवा तुम्ही सुवासिनींची सुद्धा भरपूर ताई हळदी कुंकवाला बोलवतात किंवा बड्डे आहे तुम्हाला कोणाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे किंवा कोणाला भेट द्यायची असेल जवळची मैत्रीण नातेवाईक, तरी सुद्धा सुंदर अशी पर्स तुम्ही गिफ्ट देऊ शकता. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याबरोबर बघा सुंदर असा केशरी कलर आणि त्याच्यामध्ये बघू शकता खूप सुंदर असा गोल्डन कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी पर्सची एक नंबर आहे. हे कलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या अगरबत्त्या बघायला मिळणार आहेत. ह्या सगळ्या पर्स मी स्वतःच्या हातून पूजा करून तुम्हाला पाठवणार आहे. तर बघा एवढ्या डिझाईन पर्सच्या उपलब्ध आहेत आपल्याकडं. जी हवी ती तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये क्वांटिटी मिळेल, वीस मिळेल, पन्नास मिळेल, तीस क्वांटिटी, चाळीस क्वांटिटी, जेवढ्या पण तुम्हाला पर्स हव्या तेवढ्या पर्स तुम्हाला मिळतील. कलर बघू शकता, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कलर बघू शकता, खूप सुंदर आणि छान कलरच्या पर्स आपल्याकडे मिळतात. तर बघा कलर खूप सुंदर आहे हा सुद्धा. तर आपण आता अगरबत्तीकडे वळूया. तर सर्वप्रथम मी अगरबत्ती जी तुम्हाला दाखवणार आहे ती आपल्याकडली खूप माझी आवडती आणि खूप चांगली अगरबत्ती आहे. माझ्या आवडत्या अगरबत्ती आहे श्रीगंध, रोजवूड, त्याचबरोबर माझी आवडती अगरबत्ती आहे नक्षत्र, ग्लोरी. खूप सुंदर छान क्वालिटीच्या अगरबत्ती आपल्याकडे मिळतात. तर तुम्ही बघू शकता ही सुंदर आणि छान क्वालिटीची रोजवूड अगरबत्ती आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि क्वालिटी एक नंबर आहे. सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. सगळ्या अगरबत्त्या अगदी नॅचरल आहेत आणि आपल्या अगरबत्त्याने कुठलाही त्रास होत नाही, डोकेदुखी किंवा श्वास घ्यायला त्रास किंवा उग्रट वास आपल्या अगरबत्त्याचा नाही आहे. आणि हो, अजून एक गोष्ट मी रिक्वेस्ट करते, ज्या ताई आपल्याकडं अगरबत्त्या पूजा साहित्य घेतात त्या ताईंनी कमेंटच्या माध्यमातून सांगावं की आपल्याकडल्या पूजा साहित्याची क्वालिटी कशी आहे, सर्व्हिस कशी आहे आणि आमची टीम तुम्हाला व्यवस्थित पॅकिंग करून देते की नाही. तर बघा ही रोजवूड अगरबत्ती नॅचरल मसाला अगरबत्ती आहे. ह्याची एम आर पी जी आहे ती एकशे तीस रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. नॅचरल मसाला अगरबत्ती एकशे तीस रुपयाला शंभर ग्रॅम. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ह्या अगरबत्त्या ऑर्डर करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा माझी आवडती अगरबत्ती केसर हिना, नॅचरल अगरबत्ती आहे केसर हिना आणि ही सुंदर आहे, खूप क्वालिटी छान आहे. एकशे पंधरा रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आवडता हिना आणि माता लक्ष्मीचा केसर, दोन्ही देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही आपल्याकडली ही केसर हिना अगरबत्ती घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर आहे. एकदा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टच्या अगरबत्त्या घेतल्या की दुसऱ्या कुठूनही तुम्ही अगरबत्त्या खरेदी करणार नाही, एवढं मी विश्वासानं सांगते. म्हणजे आपल्या अगरबत्त्यांना खूप छान क्वालिटी आहे. ज्या ताईंना केसरीना नॅचरल अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ही छानशी अगरबत्ती ऑर्डर करायची आहे. एकशे पंधरा रुपयाला शंभर ग्रॅम केसर हिना. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ज्या ताईंनी केसर हिना घेतली त्या कमेंटमध्ये सांगतील की अगरबत्तीची क्वालिटी कशी आहे. त्याचबरोबर बघा, घरातली निगेटिव्हिटी दूर आणि आपल्या अगरबत्त्याचा वास तुमच्या घरामध्ये चोवीस तास राहतो. सगळ्या अगरबत्त्या एक तास चालतात. आणि ही अगरबत्ती जी आहे ती भीमसेन कापूर नॅचरल अगरबत्ती आहे. भीमसेन कापूर शुद्ध आणि तुळशीपासून बनलेली अगरबत्ती आहे. तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करते आणि जी स्टिकसुद्धा मोठी आहे, जवळपास एक तास चालते. तुमच्या घरामध्ये सुगंध ह्याचा चोवीस तास दरवळतो. ज्या ताईंना अनुभव आहे, ज्या ताईंनी आमच्या अगरबत्त्या वापरलेल्या आहेत त्या ताईंनी कृपया कमेंट करून सांगाव्या की अगरबत्त्या कशा आहेत. तर बघा, भीमसेन कापूर अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना ही भीमसेन कापूर अगरबत्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करावा. तर ही अगरबत्तीची जी एम एम आर पी आहे ती एकशे साठ रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम अगरबत्ती मिळते, भीमसेन कापूर अगरबत्ती. ज्या ताईंना ही कापूर अगरबत्ती हवी त्यांच्यासाठी मी नंबर देते डिस्क्रिप्शनमध्ये, eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्या बुकिंग नंबरला फक्त व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही या अगरबत्त्या सुंदर अशा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. भीमसेन कापूर अगरबत्ती घरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती ही भीमसेन कापराने निघून जाते आणि आपलं घर नेहमी सकारात्मक आणि पॉझिटिव्ह राहतं. तर ज्यांना कापूर पेटवणं शक्य नाही त्यांनी अगरबत्ती घरामध्ये नक्की वापरा आणि ह्या अगरबत्तीचा रिझल्ट आम्हाला कळवा. त्याचबरोबर आपल्याकडली खूप सुंदर छान क्वालिटीची श्रीगंध अगरबत्ती, क्वांटिटी कमी आहे पण ह्याला क्वालिटी आहे. तर ही अगरबत्तीची श्रीगंध तुम्ही बघताय ती एकशे पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम मिळते, कारण क्वालिटी आहे या अगरबत्तीला. कारण ही अगरबत्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण आपल्यासंग एक फ्रॉड झाला आहे का लेडीजने आपल्या अगरबत्तीचे बॉक्स बनवले आणि त्याच्यामध्ये साध्या अगरबत्त्या घालून विकल्या, असं सुद्धा झालं होतं. पण पाठीमागच आपण त्याच्यावरती ॲक्शन घेतली होती. तर बघा, ही श्रीगंध अगरबत्ती आहे, प्रीमियम मसाला अगरबत्ती. ज्या ताईंना ही श्री श्रीगंध प्रीमियम मसाला अगरबत्ती हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. आणि ही अगरबत्तीची क्वालिटी खरंच छान आहे बरं का, कारण ही अगरबत्ती तुम्ही एकदा घेतली की तुम्ही अगरबत्ती ही पुन्हा पुन्हा ऑर्डर कराल, एवढ्या चांगल्या क्वालिटीची आपल्याकडे ही श्रीगंध अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना ही श्रीगंध अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही श्रीगंध अगरबत्ती आपल्याकडे मिळते. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. श्रीगंध अगरबत्ती खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अगरबत्ती आपल्याकडे मिळते, श्रीगंध. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी किंवा आपल्या घरामध्ये मोगऱ्याचा सुगंध दरवळावा आणि मोगरा असं असं सु असं फुल आहे, असा गजरा आहे की तो प्रत्येकालाच आवडतो आणि हवा हवासा वाटतो. तरी बघू शकता फ्लोराची मोगरा अगरबत्ती आहे, नॅचरल मसाला अगरबत्ती. तर हिची एम आर पी फक्त एकशे पाच रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला ही मोगरा अगरबत्ती मिळते. आपल्याकडल्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, कुठलाही त्रास होत नाही, उग्रट वास येत नाही, डोकं दुखण्यासारखा प्रकार होत नाही. ज्या ताईंना ह्या अगरबत्त्या हव्या त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. मोगरा नॅचरल अगरबत्ती खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याचबरोबर अजून एक गुलाब रोज अगरबत्ती आहे, तर ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे बरं का. रोजची क्वालिटी खूप छान आहे, प्रीमियम आहे आणि सुंदर आहे. अगरबत्तीची प्राईस आहे ती एकशे सतरा रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. ज्या ताईंना हवी एकशे सतरा रुपयाला शंभर ग्रॅम गुलाबाची अगरबत्ती त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तुळशी लव्हेंडर अगरबत्ती बघा, तुळशीपासून बनलेली तुळशी लव्हेंडर अगरबत्ती, ह्याची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि खूप छान आहे. तर हिची प्राईस एकशे वीस रुपये तुम्हाला शंभर ग्रॅम मिळते तुळशी लव्हेंडर अगरबत्ती. ज्या ताईंना ही सुंदर अशी तुळशी लव्हेंडर अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप चांगली आहे. ही अगरबत्ती खूप कालच आपला लाईव्हमध्ये ही अगरबत्ती जवळपास दोनशे क्वांटिटीमध्ये स्टॉकआउट झाली आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. रुद्राक्ष अगरबत्ती सध्या स्टॉकआउट आहे, कारण रुद्राक्ष अगरबत्ती खूप काल आपल्या बुक झालेल्या आहेत. त्यामुळे रुद्राक्ष अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी नंतर ऑर्डर केली तरी चालेल. तर बघा ही तुळशी लव्हेंडर अगरबत्ती आहे, ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे, क्वालिटी हिची एक नंबर आहे. ज्या ताईंना तुळशी लव्हेंडर अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून ही सुंदरशी तुळशी लव्हेंडर अगरबत्ती ऑर्डर करायची आहे. त्याचबरोबर बघा सुंदर असे चंदन भगवान विष्णूंना, भगवान व्यंकटेश्वर बालाजींना, त्याचबरोबर बघा सगळ्या देवी देवतांना आवडणारं चंदन दत्तगुरूंना, तर गोल्ड चंदन अगरबत्ती आहे. ह्याची एम आर पी एकशे तीस रुपये शंभर ग्रॅम. गोल्ड चंदन ही सुद्धा अगरबत्तीची क्वालिटी एक नंबर आहे बरं का. भरपूर ताईंनी ही अगरबत्ती आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. ज्या ताईंना ही सुंदरशी अगरबत्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गोल्ड चंदन नॅचरल मसाला अगरबत्ती आणि ह्याचा वास खूप छान आहे, सुगंध चंदनाचा आहे, ओरिजिनल प्युअर चंदन. ज्या ताईंना चंदन गोल्ड चंदन नॅचरल अगरबत्ती हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून स्वामी मूर्ती आर्टला सुंदरशी गोल्ड चंदन अगरबत्ती ऑर्डर करायची आहे. क्वालिटी एक नंबर आहे. त्यात बघा डेक्कन क्वीन म्हणून एक अगरबत्ती आहे, ही सुद्धा खूप सुंदर अगरबत्ती आहे बरं का. शंभर ग्रॅम एकशे पासष्ट रुपयाला तुम्हाला मिळते नॅचरल अगरबत्ती. एका कुरिअरमध्ये तुम्ही चार ते तीन अगरबत्ती ऑर्डर करू शकता एका कुरिअर चार्जमध्ये. तरी बघा डेक्कन क्वीन अगरबत्ती आहे, खूप सुंदर छान क्वालिटीची डेक्कन क्वीन. तर बघा डेक्कन क्वीन म्हणून सुंदर छान क्वालिटीची अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ह्याची प्राईस आहे एकशे पासष्ट रुपये शंभर ग्रॅम. ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का, नक्की ट्राय करा. ज्या ताईंनी आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या ट्राय केल्यात, जर डेक्कन क्वीन ट्राय नसेल केले तर नक्की करा, कारण ही सध्या मी यूज करते, मला खूप आवडते अगरबत्ती. ज्या ताईंना डेक्कन क्वीन हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशी डेक्कन क्वीन अगरबत्ती ऑर्डर करायची आहे. त्याचबरोबर बघा पायनॅपल अगरबत्ती, नॅचरल फ्रूट अगरबत्ती, पायनॅपल अगरबत्ती ही नॅचरल आहे आणि ही बघा फळांची अगरबत्ती आहे, पायनॅपल नॅचरल फ्रूट अगरबत्ती. ज्या ताईंना पायनॅपलच्या फ्लेवरची अगरबत्ती हवी, ह्या पायनॅपलमध्ये ज्या ताई अगरबत्ती यूज करत नाही त्यांच्यासाठी बघा पायनॅपलमध्ये धूपस्टिक आहे. बघा पायनॅपलची धूपस्टिकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. एम आर पी पायनॅपल धूपस्टिकची सुद्धा तुम्हाला शंभर रुपयाला शंभर ग्रॅम आहे. पायनॅपलची धूपस्टिक आणि पायनॅपल अगरबत्तीची जी एम आर पी आहे ती तुम्हाला एकशे वीस रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. बघा ज्या ताई धूप ज्या ताई हे वापरत नाहीत, धूप अगरबत्ती त्यांनी स्टिक ऑर्डर केली तरी चालेल. त्याचबरोबर बघा सेम तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. हे बघा रोजवूड अगरबत्ती आणि रोजवूड अगरबत्तीमध्ये सुद्धा तुम्हाला रोजवूडचा स्टिक सुद्धा मिळेल. तर ह्या रोजवूड अगरबत्तीमध्ये सुद्धा स्टिक आहे. त्याचबरोबर बघा चंदन, आता ही चंदन अगरबत्ती तुम्ही बघताय, त्या चंदन अगरबत्तीमध्ये तुम्हाला धूपस्टिक सुद्धा मिळतोय एकशे पंधरा रुपये. हे बघा एकशे तीस रुपये अगरबत्ती आणि एकशे पंधरा रुपयाचा धूपस्टिक सुद्धा तुम्हाला मिळतोय. म्हणजे ज्या ताईंना अगरबत्ती वापरायची नाही त्यांनी चंदनची धूपस्टिक घेतली तरी चालते. स्टिक पण आहे आणि अगरबत्ती सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा केसर हिना, जी केसर हिना अगरबत्ती तुम्ही आपली बघितली त्याच्यामध्ये बघा केसर हिना अगरबत्ती सुद्धा आहे आणि केसर हिनाचा धूपस्टिक सुद्धा आपण बनवून घेतला. ज्या त्या अगरबत्ती वापरत नाहीत त्यांनी धूपस्टिक ऑर्डर केली तरी चालेल. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा केसर हिनाचा धूपस्टिक आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे धूपस्टिक. त्याचप्रमाणे बघा नक्षत्रम केवडा, आता नक्षत्रम केवडा अगरबत्ती, हे बघा नक्षत्रम केवडा अगरबत्ती भरपूर ताईंनी आपल्याकडे नक्षत्रम केवडा अगरबत्ती ऑर्डर केली आहे. नक्षत्रम केवडा, केवडा विष्णू भगवानांना व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या सेवेसाठी किंवा एक गुलाब आणि एक नक्षत्रम केवड्याची अगरबत्ती तुम्ही माता लक्ष्मी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी ह्या दोन्ही अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत. एक गुलाबाची लावायची आणि एक नक्षत्र. तर बघू शकता नक्षत्र केवड्यामध्ये सुद्धा धूपस्टिक उपलब्ध आहे. बघा नक्षत्र केवडा, हे नक्षत्र अगरबत्ती आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे धूपस्टिक सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना अगरबत्ती हवी त्यांनी अगरबत्ती परचेस करा, ज्यांना नक्षत्रम केवडा धूपस्टिक हवी त्यांनी केवडा धूपस्टिक ऑर्डर करा. पण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रिय असणाऱ्या ह्या दोन अगरबत्त्या न चुकता तुम्हाला ऑर्डर करायच्या आहेत. खूप सुंदर छान क्वालिटीच्या अगरबत्त्या आपल्याकडे आहेत. कारण मी काय करते, माता लक्ष्मी सेवा करताना एक रोज गुलाबाची आणि एक नक्षत्रम अगरबत्ती लावते, जेणेकरून माता लक्ष्मी आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी सुद्धा माझ्यावरती प्रसन्न होतात, तसे तुमच्यावरती होतील. तर अशा धूपस्टिक आहेत आपल्याकडं, स्क्रीनशॉट घ्या आणि अगरबत्ती आहेत व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा भीमसेन अगरबत्ती तुम्ही जी बघितली त्या भीमसेन अगरबत्तीमध्ये भीमसेनचा धूपस्टिक आहे. बघा भीमसेन अगरबत्तीमध्ये भीमसेनचा धूपस्टिक आहे. अगरबत्ती ज्यांना घ्यायची भीमसेन कापूर आणि तुळस, त्यांनी तुळस घ्या. शुद्ध भीमसेन कापरापासून तुळशीपासून बनलेला धूपस्टिक सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना धूपस्टिक हवा त्यांनी धूपस्टिक ऑर्डर करा आणि ज्यांना अगरबत्ती हवी त्यांनी अगरबत्ती ऑर्डर करा. तरी धूपस्टिक जी आहे ती धूपस्टिक तुम्हाला एकशे तीसला मिळते आणि जी अगरबत्ती आहे ती एकशे साठ रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. तुम्हाला जे तुमच्या बजेटमध्ये आहे अगदी तुम्ही ते घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही बघितलं केसर हिना अगरबत्ती आणि केसर हिना अगरबत्ती नसेल घ्यायची त्यांनी धूपस्टिक घेतली तरी चालते. धूपस्टिकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे शंभर ग्रॅमची. तुम्हाला जे घेणं शक्य आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा सगळ्यांचा आवडता चाफा, चाफा सगळ्यांनाच आवडतो. हे बघा सर्वांचा आवडता चाफा म्हणजे चाफा अगरबत्ती, चाफ्याचा सुगंध आहे अगरबत्तीला. एकशे पंधरा रुपयाला शंभर ग्रॅम तुम्हाला चाफ्याची अगरबत्ती मिळते. आणि चाफ्याच्या अगरबत्तीसोबत ज्यांना अगरबत्ती घ्यायची आहे ती अगरबत्ती घेऊ शकता, ज्यांना अगरबत्ती नको त्यांच्यासाठी चाफ्याची धूपस्टिकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा सगळ्यांचा विचार करून आम्ही हे सगळे प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत. सगळे आपले जे प्रोडक्ट आहेत ते नॅचरल आहेत. धूपस्टिकमध्ये तुम्ही बघितलं कोणती कोणती मिळते तर बघू शकता ही चाफा अगरबत्ती आहे आणि चाफा अगरबत्ती ज्यांना नको त्यांनी चाफा धूपस्टिक घेतली तरी चालते. बघा चाफ्याची अगरबत्ती आणि चाफ्याची धूपस्टिक सुद्धा मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
चापा धूपस्टिक शंभर ग्रॅम तुम्हाला शंभरला मिळते आणि अगरबत्ती एकशे पंधरा रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ती खरेदी करू शकता. त्याचबरोबर कादंबरी अगरबत्ती, नॅचरल अगरबत्ती आहे कादंबरी मसाला अगरबत्ती. ही अगरबत्ती पासष्ट रुपयाला शंभर ग्रॅम मिळते. कमी किमतीमध्ये चांगली अगरबत्ती मिळते तुम्हाला. पासष्ट रुपये फक्त शंभर ग्रॅम कादंबरी अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा अंबर अगरबत्ती, मॅस मसाला नॅचरल अगरबत्ती आहे, अंबरची आहे, पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम. पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम ही अंबर अगरबत्ती मिळणार आहे. खूप सुंदर छान क्वालिटीची अगरबत्ती आहे, नॅचरल आहे आणि कंपनी तीच आहे, कोणताही त्रास होणार नाही. अंबर अगरबत्ती स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर नदीकाठी ओढ्याकाठी जी वनस्पती मिळते, पारंपरिक मसाला आणि पारंपरिक वनस्पतीचे मेडिसिन वगैरे आयुर्वेदामध्ये भरपूर बनवले जातात. अशी ही सुंदरशी पानाडी अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी ही पानाडी अगरबत्ती घेतलेली आहे. एकशे पंधरा रुपयाला शंभर ग्रॅम मिळते, कारण ही आयुर्वेदिक अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, पानाडी अगरबत्ती. त्याच बघा खूप जास्त सेलिंग ही राधेश्याम अगरबत्ती आहे, कारण माझीसुद्धा फेवरेट आहे. खूप छान आहे बरं का. एक शंभर ग्रॅम तुम्हाला एकशे तीस रुपयाला राधेश्याम अगरबत्ती मिळते. ज्या ताई व्हिडिओ बघताय, ज्या ताईंनी आमच्याकडे पूजा साहित्य घेतले त्या ताई कमेंट करतील की अगरबत्तीची क्वालिटी कशी आहे. तर ही राधेश्याम अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अगरबत्ती आपल्याकडे मिळते. आणि ही अगरबत्तीची जी प्राईस आहे ती शंभर ग्रॅम एकशे तीस रुपयाला मिळते. ज्या ताईंना राधेश्याम हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बघा पायनॅपल आत्ताच दाखवली, ही पायनॅपल फ्रूटची अगरबत्ती आहे. ज्यांना फ्रूटच्या अगरबत्त्या फ्रेग्रन्स आवडतो त्यांनी नक्की ह्या अगरबत्त्या परचेस करा. त्याच बघा बखूर अगरबत्ती, खूप सुंदर छान क्वालिटीची नॅचरल अगरबत्ती आहे बखूर. कारण ही बखूर अगरबत्ती कालच्या लाईव्हमध्ये एक दहा ताईंनी ऑर्डर केली, कारण खूप अगरबत्ती छान आहे आणि री ऑर्डर आहे बरं का बखूरची. तुम्ही एकदा घेतली की पुन्हा तुम्ही बखूरसुद्धा घेणार. एकशे वीस रुपयाला शंभर ग्रॅम बखूर अगरबत्ती, एकशे वीस रुपयाला शंभर ग्रॅम. ज्या ताईंना बखूर हवी त्यांनी बखूर ऑर्डर करा. क्वालिटी खूप छान आहे बरं का ह्या अगरबत्तीची बखूर. त्याचबरोबर बघा ही सुद्धा आहे पीच. पीच म्हणून एक फळ आहे, फ्रूट आहे, त्या फळाची फ्रूटपासून बनलेली ही पीचची अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप छान क्वालिटीची आहे आणि नॅचरल आहे आणि फळाची आहे. ज्यांना फळाच्या अगरबत्त्या हव्या त्यांनी लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ही व्हॅनिला अगरबत्ती, नॅचरल फ्रूटची व्हॅनिला अगरबत्ती आहे. नॅचरल फ्रूटची व्हॅनिला अगरबत्ती ही सुद्धा एक फ्रूट अगरबत्ती आहे. ज्यांना फ्रूटच्या अगरबत्ती आवडतात किंवा फ्रूटचे फ्रेग्रन्स ज्यांना आवडतात त्यांनी नक्की ही ऑर्डर करा. त्याचबरोबर कॉफी अगरबत्ती, सुंदर आणि छान क्वालिटीची नॅचरल कॉफी अगरबत्ती. ज्यांना कॉफी फ्लेवर म्हणजे कसं आपण आपलं एखादं ऑफिस आहे, कंपनी आहे, शॉप आहे, व्यवसाय आहे, पार्लर आहे, कपड्याचं दुकान आहे, जर तुम्हाला असं वाटलं की बोर होतंय, माइंडला फ्रेश कसं करावं, तर त्यावेळी तुम्ही कॉफीच्या दोन अगरबत्त्या लावल्या तरी तुम्हाला इतकं फ्रेश वाटेल. कारण पीस ऑफ माइंड किंवा माइंडला आपल्या माइंडला मधलं एक शांतता, एक आपल्या माइंडला समाधान किंवा आपल्या माइंडला चांगलं वाटणं आणि चांगलं वाटावं असं प्रत्येकाला वाटतं. तर माइंडला तुमच्या एकदम शांत सायलेंट वाटेल ही अगरबत्ती लावल्याने. तर ही अगरबत्ती कॉफीची आहे. ज्या ताईंना ही कॉफी अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याची प्राईज आहे कॉफी अगरबत्तीची शंभर ग्रॅम एकशे पंधरा रुपयाला. कॉफी अगरबत्ती शंभर ग्रॅम एकशे पंधरा रुपयाला. त्याच बघा आयुर्वेदिक अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. नॅचरल खस ही अगरबत्ती बघू शकता, एकशे पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम आहे. क्वांटिटी कमी आहे कारण आयुर्वेदिक आहे आणि क्वालिटी आहे अगरबत्तीला. खस, ज्या ताईंना ही खस अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा नॅचरल ग्लोरी अगरबत्ती, ही अगरबत्ती खूप सेलिंग आहे बरं का आपल्याकडले, खूप अगरबत्ती ही जाते. क्वांटिटी कमी आहे पण क्वालिटी जास्त आहे. एकशे पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम आहे कारण क्वालिटी आहे अगरबत्तीची, तरी ग्लोरी अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, ग्लोरी अगरबत्ती. त्याच बघा श्रीगंध अगरबत्ती, हे बघा श्री सुगंध अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्ती छान आहे बरं का आपल्याकडली. ह्याची सुद्धा एम आर पी कशी आहे, नव्वद रुपये. खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला नव्वद रुपयाला शंभर ग्रॅम श्री सुगंधी अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकर मेसेज व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण खूप कमी प्राईजमध्ये नव्वद रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळते. लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सुखद अगरबत्ती, प्रीमियम मसाला सुखद अगरबत्ती, ही सुद्धा खूप छान आहे बरं का. तुम्ही बघू शकता ह्याचं नाव, हे बघा सुखद, सुखद म्हणून आहे प्रीमियम मसाला अगरबत्ती. ह्याची जी प्राईज आहे ती सुद्धा तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये आहे, पन्नास ग्रॅम एकशे चाळीस रुपयाला सुखद अगरबत्ती. ह्याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर हेरिटेज म्हणून एक नवीन अगरबत्ती आपल्याकडे आली, शंभर ग्रॅम एकशे तीस रुपयाला. ही अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. हेरिटेज अगरबत्ती, नॅचरल अगरबत्ती. त्याचबरोबर चंदन फ्लोरा मसाला अगरबत्ती, चंदन फ्लोरा म्हणून एक मसाला अगरबत्ती आहे, खूप छान आहे. ह्याचा सुगंध सुद्धा खूप भारी आहे. तर बघा तुम्हाला ही अगरबत्ती जी आहे ती शंभर ग्रॅम मिळते अगरबत्ती आणि खूप सुंदर आहे बरं का चंदन फ्लोरा. ज्या ताईंना चंदन फ्लोरा अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप सुंदर आहे चंदन फ्लोरा. त्याचबरोबर सिद्धशिला अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे बरं का. सिद्धशिला ह्याचं नाव आहे आणि हिची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे अगरबत्तीची सिद्धशिला. तर ही सुद्धा अगरबत्ती मला एकशे पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम मिळणार आहे सिद्धशिला. ज्या ताईंना अगरबत्ती आवडतात त्यांनी ह्यातल्या अगोदर चार पाच अगरबत्ती ऑर्डर करून बघा, त्याच्यानंतर दुसऱ्या चार पाच नंतर ऑर्डर करा. आता काही काही ताई जे आहेत ते एकदम आमच्याकडे जेवढ्या अगरबत्ती आहेत तेवढ्या ऑर्डर करतात, कारण त्यांना मठामध्ये, मंदिरामध्ये, नातेवाईकांना, कारण दुसऱ्याच्या घरामध्ये सुगंध आणि दुसऱ्याच्या घरामध्ये दिवा लावणं म्हणजे आपल्या घरामधला अंधकार, आपल्या घरामधला अंधार दूर होणं आहे. तर बघा भरपूर ताई भेट वगैरे त्यांच्या नातेवाईकांना देतात. तर ही सिद्धशिला अगरबत्ती मसाला अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडली एक अगरबत्ती आहे जी की गणपती पूजा, हे बघा गणपती पूजा मसाला अगरबत्ती हे बघू शकता. गणपती पूजा मसाला अगरबत्ती ही अगरबत्ती एवढी छान आहे ना, ह्या अगरबत्त्या भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. तरी गणपती पूजा अगरबत्ती आहे आणि ह्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि तुम्हाला अडीचशे ग्रॅम फक्त एकशे पस्तीस रुपयेमध्ये मिळते. म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये अगरबत्ती ह्या गणपती पूजा पुड्यामध्ये आहे. ज्या ताईंना क्वांटिटी जास्त पाहिजे त्या ताईंनी गणपती पूजा अगरबत्ती नक्की ऑर्डर करा. अडीचशे ग्रॅम तुम्हाला डायरेक्ट मिळते आणि एकशे पस्तीस रुपयाला. ज्या ताईंना गणपती पूजा अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा त्याचबरोबर बघा, हे प्युअर शुद्ध तुपाचे गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक तास दहा मिनटं चालणारा, तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवला होता, कारण तुमचा दिवा खराब होत नाही आणि तुम्हाला तूप मिळतंय, तूप आळतं दिव्यामध्ये, तर हा दिवा एकदम व्यवस्थित प्रज्वलित होतो. तर बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये एकूण पन्नास वाती आहेत आणि आपल्याकडला महालक्ष्मी, कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या कृपा आशीर्वादाने किंवा त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचं आपलं चालू झालेलं आहे. त्यामुळे आई साहेबांवर तर आहे श्रद्धा, पण तुमच्या सर्वांना सुद्धा ह्या सेवेचा लाभ मिळावा. शुद्ध प्युअर गाईचे दि तुपाचे दिवे, आपल्या दिव्याचा असा लोगो आहे, तुम्ही बघू शकता. पन्नास वातींचा डब्बा, बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा आता धूपस्टिकचं तुम्हाला भरपूरसे प्रकार बघायला मिळतील. तर धूपस्टिकमध्ये तुम्ही बघू शकता ही कस्तुरीची आहे, ज्या त्या अगरबत्ती यूज करत नाहीत त्यांच्यासाठी बघा ही धूपस्टिक आहे. एम आर पी ह्याची बघा शंभर ग्रॅम एकशे तीस रुपयाला तुम्हाला ही धूपस्टिक मिळते कस्तुरीची. ज्या ताई कस्तुरीची धूपस्टिक घेत आहेत त्यांनी नक्की ऑर्डर करा, शंभर ग्रॅम आहे. त्याच्यामध्ये बघा धूपस्टिकमध्ये गुलाब गुलाब धूपस्टिक बघू शकता तुम्ही. तर हिची एकशे तीस रुपये एम आर पी आहे गुलाब धूपस्टिकची, शंभर ग्रॅम गावरान गुलाब. माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी तुम्ही धूपस्टिक ऑर्डर करू शकता आणि खूप सुंदर ह्याचा वास आहे बरं का, एकशे तीस रुपये. त्याचबरोबर बघा आपल्याकडं जी धूपस्टिक मिळते चंदन, हे बघू शकता चंदनची सुद्धा धूपस्टिक आहे, सगळ्या देवी देवतांना प्रसन्न करा, एकशे तीस रुपयाला शंभर ग्रॅम चंदन धूपस्टिक. तर हे सगळे धूपस्टिकचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये बघा गुलाबाचा धूपकोन खूप ताईंना आवडतो आणि खूप चालणारा असा गुलाबाचा धूपकोन आहे. कारण तुम्हाला ह्याच्यामध्ये मी दाखवली होती की ॲपल धूपदाणीमध्ये हा धूपकोन लावायचा आहे, ती आपल्याकडे मिळते आणि तुम्हाला पंच्याहत्तर रुपयाला ही धूपकोन शंभर ग्रॅम मिळते. तर ह्याच्यामध्ये गुलाबाचा फ्लेवर आहे, बघू शकता खूप सुंदर छान क्वालिटीचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन तुम्ही लावू शकता आणि दारामध्ये तुळशीला सुद्धा लावण्यासाठी खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा धूपकोन आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा मोगऱ्याची सुद्धा धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. मोगरा फ्लेवरमध्ये धूपस्टिक बघू शकता, खूप सुंदर छान क्वालिटीची मोगरा फ्लेवरमध्ये पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम धूपस्टिक मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा गोकुळचा सुद्धा धूपकोन आपल्याकडे उपलब्ध आहे. हा सुद्धा गोकुळचा धूपकोन खूप छान आहे बरं का आणि नॅचरल आहे, कोणताही त्रास होत नाही. तर हा बघू शकता गोकुळचा धूपकोन आहे, हा सुद्धा तुम्हाला पंच्याहत्तर रुपयाला शंभर ग्रॅम मिळतोय गोकुळचा धूपकोन. ह्याच्यामध्ये बघा अजून एक धूपकोन आहे केसर चंदन. भरपूर ताई आपल्याकडे केसर चंदन आणि गुलाब जास्त प्रमाणात ऑर्डर करतात. तर हे केसर चंदन सुद्धा बघू शकता, ह्याच्यामध्ये असे धूप कोन असतो, हा केसर चंदनचा धूपकोन आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हा केसर चंदनचा धूपकोन हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर हे सगळे झाले धूपकोनचे प्रकार.